Chandrapur जिल्ह्यातील सिंदेवाही लोणवाही नगरपंचायत क्षेत्रातील लेंडारा तलाव येथे मागील 2 दिवसांपासून अचानक तलावातील हजारो मासे मरायला लागले आहेत. सद्यस्थितीत तलाव ओव्हरफ्लो झाल्याने तलावाचे पाणी शहरातील नाल्यांना परत येत आहे. त्यामुळे मेलेले हजारो मासे शहरातील नालीला आल्याने दुर्गंधी येण्यास सुरुवात झाली आहे. याची दखल घेत सिंदेवाही लोणवाही नगरपंचायतचे नगराध्यक्ष भास्कर नन्नवारे, आरोग्य सभापती पूजा रामटेके, सभापती दिलीप रामटेके यांनी शहरातील नाल्यांची तसेच तलाव परिसरातील मेलेल्या माशांची पाहणी केली. नगराध्यक्ष भास्कर नन्नावरे यांनी पंचशील मच्छीपालन सहकारी संस्थेचे अध्यक्ष रवी मारभते यांना तात्काळ तलावातील व नाल्यातील मेलेल्या माशांची सफाई करण्याचे आदेश दिल्याने सफाईचे काम सुरू झाले आहे. तलावातील मासे मरत असल्याची बाब गंभीर असल्याने तातडीने तलावातील पाण्याची गुणवत्तेची तपासण्यासाठी नमुने पाठवणार असल्याची माहिती नगराध्यक्ष भास्कर नन्नवारे यांनी सांगितली आहे व तलाव परिसरातील नागरिकांनी आरोग्याची काळजी घ्यावी असे आवाहन सुद्धा केलं आहे. मिथुन मेश्राम, janshakti, chandrapur.